मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य अ, चित्राताई वाघ यांनी अ, महत्त्वाची सूचना इथे अ, मांडलेली आहे. एकंदरीत अ, सर्वप्रथम अ, आपल्याला कल्पना आहे ताई की अ, केंद्राचा हा I T act आहे
तो कोणता आहे?
ते पहिलं तर नाही.
आणि दोन हजार एकवीस साली अ, केंद्र शासनाने या I T ॲक्टमध्ये काही सुधारणा करून
लगेच करून टाकू.
नाहीत ना सदस्य
बेसिकली ह्या सगळ्या मॅट्रिमोनियल ॲपमध्ये
मग
रेकॉर्डवर घ्या, मंत्री काही सदस्य नाही.
अ, जे कोणी रजिस्ट्रेशन करतात त्यांचा जो काही डेटा येतो, पहिल्यांदा ह्या डेटाचा ॲक्सेस हा आपल्या
म्हणजे त्याला त्यांनी म्हटलं आम्ही करू आम्ही.
मंत्री मंत्री जे आहे ते पुकारू थोड्या
गव्हर्नमेंटकडे नसायचा किंवा ती माहिती आपल्याला अ, हे जे कोणी ॲप ओनर्स आहेत ते द्यायचे नाहीत.
आहे ते पुकारून घ्या, उत्तर
परंतु आता मात्र दोन हजार एकवीसमध्ये ही सुधारणा झाली आहे
आहे ते करू आणि परत
आपला अधिकार वापरायचा.
आणि अ, अ, नियम तीन एक अ, च्या नुसार आता आपल्याला अ, या ॲक्टच्यामुळे अ, जो काही डेटा समजा एखाद्या व्यक्तीने तिथे फ्रॉड केला किंवा तिथे अ, अपव्यवहार करायचा प्रयत्न केला तर आणि त्याच्याविरुद्ध जर का तक्रार दाखल झाली तर त्याची संपूर्ण माहिती ही त्या ॲप ओनरने आपल्याला कंपल्सरी आता देणेच आहे आणि नाहीतर त्या अ, संबंधितावरती आता आपल्याला कारवाई देखील करता येते.
चार नंबर ना पण त्याच्यात मी दादा
नंबर एक. नंबर दोन, आपल्याला आपण इथे जे सुचवलं आहे की बेसिकली राज्य सरकारच्या मार्फत अ, केंद्र सरकारला आपलं कळवणं आवश्यक राहील की अ, ह्यामध्ये मॅट्रिमोनियल ॲपच्यासाठी सेपरेट तिथे एक विंग तयार करून किंवा त्याचं सेपरेट त्याच्यामध्ये कायद्याची चौटी अ, चौकटी तयार करून त्याच्यावरती कारवाई करण्यासाठीचं वेगळं बंधन असावं अशी आपली मागणी जी आहे.
तुम्ही बसून काय झालं, जे आले दोघ दोन्हीकडचे जे आले ते मला घ्यायला प्रायोरिटीला.
नक्कीच त्यासाठी अ, आपल्याला शेवटी हे ॲप्स हे काही फक्त महाराष्ट्रात रजिस्टर नाही, जसं आपण आपण देखील म्हटलात काही काही ॲप्लिकेशन्स आहेत ते देशाच्या बाहेर देखील रजिस्टर असतात, अ, काही काही ॲप्लिकेशन्स आहेत ते महाराष्ट्राच्या बाहेर देखील रजिस्टर असतात. त्यामुळे ह्याला अ, अ, राज्य सरकारचा या ॲपवरती अ, अ, अर्थातच पूर्णपणे कंट्रोल असत नाही, परंतु त्याची माहिती नक्कीच आपल्याला उपलब्ध करून घेता येईल. आणि ह्या I T ॲक्टमध्ये ह्या सायबर फ्रॉडचा वापर करून किंवा सायबरचा वापर करून अ, जे काही मुला-मुलींना फसवण्याचे प्रकरण होत आहेत ते जास्तीत जास्त रोखण्याकरिता कायद्यामध्ये काय बदल करणं आवश्यक असेल तर नक्कीच आपल्या देखील आपण मला त्या सूचना द्या, आपण त्या केंद्र सरकारकडे आपण कळवू.